गटाला चांगला स्पीड होता, सेमीला नशिबानं साथ दिली, फायनलला मधलं तास पण आलं. चांगल्या पद्धतीत गाडी पळती आहे आणि प्रथम क्रमांकाचा मानकरी महाराज असेल, देव बकासूर असेल, हिंदकेसरी मैदानाच्या अगोदर गुलालात आणि बकासूरचं आणि राणाचं निर्विवाद असं सुंदर असं वर्चस्व. कुठलीही गाडी कडेने पळत असते तेव्हा तिचा जो स्पीड आहे तो थोडासा कमी जास्त होतच असतो, नक्कीच होत असतो. पण त्याच गाडीला जेव्हा मधलं तास येतं त्यावेळेस त्या गाडीचा स्पीड नक्कीच वाढत असतो. आणि पुन्हा एकदा नवीन पायऱ्यात देव बकासूरचं निर्विवाद वर्चस्व आणि खऱ्या अर्थानं आजची जी गाडी पळाली ती अतिशय सुंदर पळाली, नशिबाची देखील साथ होती. सर्व विजेत्यांचं अभिनंदन.